महाराष्ट्राचा शेतकरी रडतोय, उत्पादन खर्च वाढतोय आणि अचानक बाजारात कांद्याचे दर कोसळतात. कालपर्यंत आपल्या अन्नात चव आणणारा कांदा आज शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणतोय. त्यामागचं कारण म्हणजे बाजारामधील कांद्याचे कमी दर आणि खरेदी प्रक्रियेतील भ्रष्टाचार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मोनिका Palvi Agrico मध्ये तुमचे मनापासून हार्दिक स्वागत करते. आजचा व्हिडिओ कांदा उत्पादकांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे न चुकता शेवटपर्यंत नक्की पहा. वळूयात मूळ विषयाकडे. कांद्याचे दर कोसळत आहेत, पण त्यावर केंद्र सरकार काहीच लक्ष देत नाहीये, अशी भूमिका शेतकरी व्यक्त करत आहे. कांद्याचे बाजारभाव स्थिर राहावे, शेतकऱ्यांना त्यांच्या मेहनतीची योग्य किंमत मिळावी आणि केंद्र सरकारचे या प्रश्नांवर लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या खासदारांनी संसद भवनाच्या आवारात कांद्याच्या माळा घालून शेतकऱ्यांच्या बाजूने आवाज उठवला. बिहारमधील मतदार याद्यांच्या गोंधळांच्या मुद्द्यावर इंडिया आघाडीच्या खासदारांनी संसदेबाहेर आंदोलन देखील केले. त्याच दरम्यान महाविकास आघाडीच्या खासदारांनीही कांद्याच्या माळा घालून कांद्याचा मुद्दा सरकारसमोर मांडला. या आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे भास्कर भगरे, निलेश लंके, अमोल कोल्हे, बजरंग सोनवणे तसेच शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे अरविंद सावंत, राजाभाऊ वाजे यांच्यासह काँग्रेसच्या शोभा बच्चाव यांचा देखील समावेश होता. कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या हानीबद्दल देवळा तालुक्यातील शेतकऱ्याने तयार केलेले प्रतिकात्मक चित्र हातात घेऊन या खासदारांनी कांद्याला हमीभाव मिळालाच पाहिजे अशा घोषणा देत लक्ष वेधून घेतले. आंदोलन करण्यामागचं नेमकं कारण काय, चला तर सांगते. गेल्या काही महिन्यांपासून कांद्याचे भाव कोसळलेले आहेत. शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला जो कांदा आहे तो बाजारात त्यांना अगदी कमी दराने विकावा लागतोय. एका बाजूला महागाईचा फटका बसतोय तर दुसऱ्या बाजूला पिकांचे दर कमी होत असलेले दिसून येतात. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा नफा तर दूरच, त्यांना उत्पादन खर्च देखील निघत नाहीये. महाविकास आघाडीचे खासदार म्हणतात की केंद्र सरकारने तातडीने कांदा खरेदीसाठी हमीभाव जाहीर करणं गरजेचं आहे. तसेच बाजारभाव स्थिर ठेवण्यासाठी योग्य धोरण देखील अंमलात आणणं गरजेचं आहे. कांदा हा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचं नगदी पीक समजलं जातं, पण बाजारातील अस्थिरतेमुळे आणि पुरवठा व्यवस्थेतील त्रुटींमुळे शेतकऱ्यांचं नुकसान देखील वाढतंय. संसदेत याच विषयावर चर्चा व्हावी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी ठोस निर्णय घ्यावेत ही मागणी आंदोलनकर्त्यांनी कांद्याच्या माळा गळ्यात घालून केली. ज्याचा उद्देश फक्त हाच की कांद्याचे प्रश्न हे फक्त शेतकऱ्यांचे नाहीत तर ते देशाच्या अर्थव्यवस्थेशी आणि अन्न सुरक्षेशी संबंधित आहेत. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकारने कांदा निर्यातीवरील निर्बंध पुन्हा विचारात घेणं गरजेचं आहे.
साठवणुकीसाठी शासकीय गोदामांची देखील सुविधा वाढवावी आणि हवामान बदल व पावसाच्या अनियमिततेमुळे उत्पादनावर होणारा परिणाम यावर नियंत्रण मिळवण्यासाठी पीक विमा आणि तंत्रज्ञानाचा देखील वापर वाढवावा. शेवटी हे आंदोलन फक्त कांदा उत्पादकांसाठी नाही, तर महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्याचा स्वाभिमान आहे. सरकारने शेतकऱ्यांचा आवाज ऐकून या प्रश्नांवर काही उपाययोजना केल्या तरच या आंदोलनाला यश मिळणार आहे. सरकार या प्रश्नावर योग्य पाऊल उचलेल का? ते पाऊल शेतकऱ्यांच्या हिताचे असेल का? आणि हे आंदोलन यशस्वी होईल का? यावर तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. ही माहिती तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि Palvi Agrico चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.